आजच्या या युगामध्ये सगळ्यात जास्त कोणाला कोणी घाबरत असेल तर पत्रकारांनाच घाबरतात. तर जास्त आम्हाला लोकांना घाबरावं लागते. पण आम्हाला मार्गदर्शन मिळण्याकरता सुद्धा आपल्याकडनं संधी मिळत असते. आमच्या विरुद्ध एखादी चांगली बातमी येणे म्हणजे आम्हाला दुरुस्तीच्या मार्गाकरता केलेली ती एक प्रकारची सूचना असते. त्यामुळे तुम्ही बातम्या कशा फिरवतात आम्हाला माहिती कळते, समजते, वाटते, दिसते आणि त्याच्यामध्ये आम्ही काहीच करू शकत नाही. आपण काही काही कन्फर्मेशन दिलेलं नसते. असे आम्हाला सस्ते समजते, असे आम्हाला वाटते, आम्हाला असे कळते, आम्हाला समजून जाते की हे पक्के आपल्या मागे असते. असं आपणही जे काम करतात ते समाजसेवेचंच काम आहे असं म्हणतात. ते नेहमी प्रत्येक भाषणात मी लहानपणापासून ऐकत आलो की चौथा स्तंभ आपण आहात. प्रत्येक धंद्यामध्ये स्पर्धा आहे. आता आमच्यात नाही का? यावेळेस तर एवढी स्पर्धा होती की बंपर मेजॉरिटी आल्यामुळे सव्वा चार आमदारामध्ये एक मंत्री व्हायचा, पण यावेळेस सव्वा सात आमदारामध्ये एक मंत्री आहे. म्हणजे स्पर्धा वाढली आहे, सगळीकडे वाढली आहे. आणि जसं आता आमचं नवीन सरकार आलंय तसं महापालिकेमध्येही नवीन सरकार आलंय. पटवून ठेवा कोण निवडून येणार आहे. म्हणजे कारण की तुमच्यावरच कार्यक्रम असतो आमचा बऱ्यापैकी. म्हणजे मला तरी असं वाटतं की तुमच्या काही लोकांना घरं नाही ही स्थिती आहे. आवटे साहेब, ही खरी स्थिती आहे. तर मला तरी असं वाटतं की शहरामध्ये जर तशी गरज पडली तर महापालिका गठन झाल्यानंतर आमच्यासारख्या मंत्र्याची काही गरज पडली तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला या ठिकाणी मदत करू, ही खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.